चला तर मग आज आपण Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मिडिओक्रिटी या पुस्तकात जरा खोलवर जाऊया. आजचा विषय आहे प्रकरण 12, The Joy and Purpose Beyond Self, म्हणजे स्वपलीकडील आनंद आणि उद्देश.
हो, इंटरेस्टिंग विषय आहे. यात गीतेच्या 12व्या अध्यायाच्या आधारावर भक्ती मार्गाबद्दल बोललंय, पण जरा वेगळ्या अँगलने.
अगदी. म्हणजे इथे भक्ती म्हणजे पूजापाठ किंवा कर्मकांड असं काही नाहीये, तर अहंकाराच्या पलीकडे जाऊन एका मोठ्या ध्येयासाठी किंवा उद्देशासाठी एक प्रकारचं स्थिर प्रेम, स्टेडी लव्ह आणि commitment म्हणजे वचनबद्धता असणं. आणि हे असं नाही की फक्त काही ठराविक लोकांसाठीच आहे. म्हणजे तुमची पार्श्वभूमी, तुमची स्थिती काय आहे हे महत्वाचं नाही. फक्त प्रामाणिकपणा, सिन्सिअरिटी हवी. तर आज बघूया की ही जी कल्पना आहे स्वतः पलीकडचा उद्देश शोधण्याची, ती आपल्या कामात आणि आयुष्यात कशी आणता येईल.
नक्कीच.
ठीक आहे, तर सुरुवात केली आहे एका आदर्श व्यक्तीच्या वर्णनाने, म्हणजे जो गोंधळात शांत असतो, त्रासात स्थिर असतो.
हो, मत्सररहित, नम्र पण सामर्थ्यवान, वचनबद्ध पण तरीही अलिप्त, डिटॅच्ड.
पण हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं. म्हणजे रोजच्या जगण्यात हे कसं साधायचं?
हो, बरोबर प्रश्न आहे. हे फक्त दिखावा नाहीये. हे शांतपणे सातत्याने आचरणात आणण्याबद्दल आहे. आणि इथे सगळ्यात आकर्षक गोष्ट काय आहे की ह्या समर्पणाला एक मानसिकता, एक माइंडसेट म्हटलं आहे.
अच्छा, मानसिकता.
हो, म्हणजे कामामध्ये किंवा आपल्या ध्येयामध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून देणं. एक प्रकारे शरणागतीतून, सरेंडरमधून येणारी ही भावना आहे. जेव्हा आपल्याला असं काहीतरी मिळतं ज्यासाठी आपण मनापासून सेवा देऊ शकतो, तेव्हा आपण आपोआप तिकडे ओढलं जातो.
मग कामाचा भार नाही वाटत?
नाही, ते एक अर्थपूर्ण कार्य, एक ऑफरिंग वाटू लागतं. कामात आनंद मिळतो.
म्हणूनच म्हटलं की कामावरची निष्ठा म्हणजे लक्ष नसतानाही काळजीपूर्वक काम करणे. Devotion is doing your work with care even when no one is watching.
अगदी.
आणि मग व्यवसायाच्या जगात हे कसं लागू होतं? म्हणजे फक्त कंपन्या चालवणं एवढंच नाहीये.
बरोबर. पुस्तकात म्हटलंय की समर्पित उद्योजक फक्त कंपन्या नाही उभारत, तर ते महत्वाचे मिशन्स तयार करतात. जो नेता प्रामाणिक असतो तो लोकांचा विश्वास जिंकतो. जो इतरांना मदत करतो तो एक चांगली कामाची संस्कृती, कल्चर तयार करतो.
म्हणजे कामाप्रती आदर वाढतो यातून.
हो, कामावरची बांधिलकी काळजीने मोजली जाते, समारंभाने नाही. Commitment at work is measured in care, not ceremony. आणि जेव्हा परिस्थिती बदलते, अनिश्चित होते, तेव्हा हीच commitment आपल्याला धरून ठेवते, स्थिर ठेवते.
पण ही बांधिलकी टिकवणं पण महत्वाचं आहे, नाही का? इथे सातत्याचा, कन्सिस्टन्सीचा मुद्दा येतो.
अगदी. पुस्तकात कृष्णाच्या शिकवणीचा संदर्भ आहे. ध्येय गाठण्यासाठी तीव्रतेपेक्षा, इंटेन्सिटीपेक्षा सातत्य महत्वाचं आहे.
म्हणजे रोज थोडं पण नियमाने केलेलं काम.
हो, आपलं लक्ष आपल्या ध्येयावर, आपल्या नॉर्थ स्टारवर ठेवलं की मग बाकी गोष्टी म्हणजे डिस्ट्रॅक्शन्स, शंका किंवा अनावश्यक अटॅचमेंट आपोआप कमी होतात. आणि मोठ्या चित्रात बघितला तर प्रगती परिपूर्णतेतून येत नाही, ती प्रेमाने खेळात टिकून राहण्याने येते. Progress doesn't come from perfection, it comes from staying in the game with love. म्हणजे जे संस्थापक वादळात टिकून राहतात किंवा ज्या टीम्स कठीण काळात एकत्र राहतात, ते कशामुळे?
निष्ठेमुळे.
बरोबर. हे काही नाट्यमयतेमुळे, ड्रामामुळे नाही होत. हे निष्ठेतून, डिवोशनमधनं घडतं. ही शिस्तीसोबत असलेली निष्ठा आहे, डिसिप्लिन डिवोशन.
हे झालं कामाबद्दल. पण लोकांसोबतच्या वागण्याचं काय? इथे सहानुभूती, empathy आणि करुणा, compassion पण बोलले.
हो, आणि ते खूप महत्वाचं आहे. पुस्तकानुसार खरी समर्पित व्यक्ती फक्त ज्ञानाने किंवा कर्तृत्वाने नाही ओळखली जात.
मग कशावरून?
ती इतरांशी कशी वागते यावरून. सहानुभूती, करुणा, विनम्रता हे फक्त सॉफ्ट स्किल्स नाहीत, हे खरं तर परिपक्व नेतृत्वाची, मॅच्युअर लीडरशिपची लक्षणं आहेत.
आजकाल कसं वेग आणि विस्तार, स्केल अँड स्पीड यावर इतका भर आहे की हा मानवी पैलू, ह्युमन डायमेन्शन कुठेतरी हरवतोय की काय असं वाटतं कधी कधी.
हाच कळीचा मुद्दा आहे. लोकांना नेहमी आठवतं की त्यांना कशी वागणूक मिळाली. आदर, दयाळूपणा, निष्पक्षता यातून जो विश्वास तयार होतो ना,
तो कशानेच विकत घेता येत नाही.
अगदी. तो कोणत्याही मोठ्या स्ट्रॅटेजीने किंवा पैशाने मिळत नाही. समजा एखादा टीम लीडर आहे, डेडलाईनचं प्रेशर आहे, पण तरी तो टीम मेंबरची अडचण समजून घेतो.
तर त्याचा परिणाम खूप सकारात्मक असतो टीमवर.
नक्कीच. चांगले नेते फक्त गोष्टी पुढे नेत नाहीत, ते लोकांनाही सोबत घेऊन पुढे जातात. Good leaders don't just move things forward, they lift people up along the way. जेव्हा करुणेने नेतृत्व केलं जातं, तेव्हा संघर्ष लवकर मिटतात, चांगली माणसं टिकून राहतात आणि नवीन कल्पनांना, इनोव्हेशनला वाव मिळतो. अहंकार बाजूला जातो, संबंध चांगले राहतात. आणि याचा थेट संबंध येतो शेवटच्या मुद्द्याशी, उद्योजकीय दृष्टिकोन, एंटरप्रेन्युरल फ्रेमवर्क, उद्देश चालित नेतृत्व, पर्पज ड्रिव्हन लीडरशिप. म्हणजे यशस्वी संस्थापक फक्त उत्पादन, चांगली कामगिरी किंवा नफा यानेच प्रेरित नसतात. त्यांचं त्यांच्या ध्येयावर, मिशनवर प्रेम असतं.
ध्येयाप्रती असलेली निष्ठा संकल्प दृढ करते, निर्णय सोपे करते. Devotion to purpose deepens resolve, simplifies decisions. पॅटागोनियाचं उदाहरण दिलं इथे.
हो, पॅटागोनियाच्या संस्थापकाचं उदाहरण अगदी योग्य आहे. पर्यावरणाबद्दलची त्यांची जी कमिटमेंट आहे, ती त्यांच्या प्रत्येक व्यावसायिक निर्णयात दिसते.
यामुळे काय होतं की संपूर्ण संस्थेत एकसंधता, अलाइनमेंट येते.
कामाला गती, मोमेंटम मिळतं.
त्यांची निष्ठा स्वतःच्या फायद्यापेक्षा त्यांच्या मिशनला जास्त असते.
तर ह्या सगळ्या चर्चेचा अर्थ काय काढायचा? मला वाटतं आपल्या कामात आणि आयुष्यात जेव्हा आपण एक मोठा उद्देश आणि त्या उद्देशाप्रती समर्पण म्हणजे खरी स्थिर वचनबद्धता आणतो, तेव्हा अगदी सामान्य गोष्टींना पण एक वेगळा अर्थ मिळतो. हे फक्त नियंत्रण मिळवण्याबद्दल, कंट्रोलबद्दल नाहीये.
त्याबद्दल आहे.
बरोबर.
यामुळे आपलं लक्ष फक्त यशावर, अचीवमेंटवर नाही राहत, तर आपण काम कसं करतो आणि त्यातून आपलं चारित्र्य, कॅरेक्टर कसं घडतं यावर जास्त लक्ष जातं. जाता जाता एक विचार करूया. आपल्या रोजच्या रुटीनमधलं एखादं अगदी छोटं काम, कदाचित कंटाळवाणा वाटणारं काम, त्यात जर आपण अशी स्थिर, उद्देशचालित निष्ठा आणायचा प्रयत्न केला, तर आपल्या कामाचा आणि एकूणच आयुष्याचा अनुभव कसा बदलू शकेल?